श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, तुम्हा सर्वांचं आपल्या परिवारात स्वागत. तुम्ही इतकेही शांत बसू नका की तुमचा शांतपणा तुमचा मूर्खपणा बनेल. कुणावरही जास्त नाराज होऊ नका. जिथे तुमची कुणाला कदर नाही तिथे नाते टिकवणे धोक्यात आहे. जबरदस्ती कुणाचा आयुष्य बनण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही स्वतःमध्ये आनंदी राहा आणि त्यांच्या आयुष्यातून वेगळे व्हा. आमचे कडवे बोल लोकांना खूप जास्त त्रासदायक वाटतात, पण आमचा शुद्ध मनही कुणाला दिसत नाही. कौतुक करणारे नक्कीच तुम्हाला ओळखत असतील, पण तुमची काळजी घेणाऱ्यांना तुम्हाला स्वतःला शोधावं लागेल. आयुष्यात सुख दुःखाचा चढाव देखील जी लोक तुमची साथ देत नाहीत त्या व्यक्तींची नेहमी कदर करा. शेवटी ती लोक तुम्हाला शिकवून गेली की कुणावर जास्त प्रेम करणं देखील धोक्याचं ठरू शकतं. जेव्हा आपल्याला वेळ साथ देते तेव्हा आपण कोणतीही लढाई जिंकू शकतो आणि आपण आपल्यावर स्वतःवर विश्वास ठेवला तर ती ताकद बनेल आणि दुसऱ्यावर विश्वास ठेवला तर ती आपली कमजोरी बनेल. आता आम्हाला देखील चष्म्याची गरज भासू लागली आहे, कारण लोकांचे धोके लगेचच दिसून येत नाहीत, पण त्यांच्या चिंता तुम्ही करू नका, कारण माझ्यासोबत माझा परमेश्वर आहे. तुमच्या देखील तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. एका वर्षात 50 मित्र बनवणे खूप सोपी गोष्ट आहे, पण तीच मैत्री कायम टिकून ठेवणार ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. वाईट असं वाटत नाही की वेळेने साथ दिली नाही तर जास्त दुःख या गोष्टीचं होतं की ज्यांच्यावर खूप जास्त विश्वास ठेवला होता त्यांनी वेळेवर साथ सोडून दिली. वाईट तर प्रत्येकाला वाटत असतं, पण काही लोकांना दुःख कसं लपवायचं हे चांगलंच माहिती असतं. एका खोट्या व्यक्तीची एकच शिक्षा असते, जेव्हा तो खरं बोलतो तेव्हा त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. लक्षात घ्या, त्यामुळे तुम्हीही खोटं बोलत जाऊ नका. आणि एकदा खोटं नाव पडलं की ते खोटंच कायम त्यांच्या लक्षात राहतं आणि मग आपण कितीही खरे असलो तरी कोणीही विश्वास ठेवत नाही. आता प्रेमाने मरण, या प्रेमाने आणि मरण दोन गोष्टीमध्ये एक समानता आहे.
नाते वैयक्त नाते जगा, भक्त नाते वेळ फक्त. खूप आपलेपणा दाखवणारी लोक एक दिवस धोका देऊन जातात की आपण परक्या आहोत. मनुष्य तेव्हाच जास्त चिंता करतो जेव्हा स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त हरला असेल. माणसाची कुनिंदा व त्याची माणुसकी ठरत असते, त्याची साथ दर्जा नाही. स्मशानभूमी अशा लोकांच्या राखेने भरलेली आहे ज्यांना वाटलेलं की त्यांच्याशिवाय दुनियाच चालू शकत नाही. तुम्ही चालण्याचा धाडस करा. अनेक दिशा आहेत. काट्यांची काळजी करू नका, कारण तुमच्या पाठीशी अनेक आशीर्वाद आहेत. सहमत असाल तर आत्ताच आपला हा व्हिडिओ लाईक करा आणि हृदयातून जे शब्द येतात, मनातून जे अर्थ निघतात, प्रयत्नांचा तो बालधैर्याचा थरथराट जिवंत ठेवा. आयुष्यात सर्व काही हरले तरी चालेल, पण पुन्हा जिंकण्याची आशा जिवंत ठेवा. आळशीपणापासून सावध राहा. तुम्ही असा दिवस त्याला देत आहात आणि तो उद्याचा, आजचा दिवस जरी दिला तरी उद्याचा दिवस तुमच्याकडून तो आपोआप चोरला जाईल. निभवणाऱ्या आणि जाणणाऱ्यांना फक्त एक कारण हवं असतं. ज्या व्यक्ती संबंध तोच व्यक्ती सतत रडत असतो. दुनिया मतलबी आहे, दुनिया वाईट आहे, असू दे. तुम्ही स्वतःसाठी चांगले आणि खरे बना, मग परमेश्वर देखील तुमच्या पाठीशी आहे. मग पहा, परमेश्वर तुम्हाला कधीच सोडणार नाही, तुमची कायम साथ देईल. आता बघा, परमेश्वर तुमचं कधीच वाईट करणार नाही. म्हणून वाईट वेळ आल्यावर कधीच घाबरून जाऊ नका, कारण आपली जिंदगी कधीही बदलू शकते. या आशीर्वादाचा दावा करण्यासाठी आत्ताच हे आपले भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा आणि वेळेवर नशिबावर कधीही बडाई मारू नका, कारण सकाळ ही त्यांची पण होते ज्यांचे दिवस वाईट असतात. आपले चार नातेवाईक एकाच दिशेने तेव्हाच चालतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. चार लोक काय म्हणतील या विचारात आपण आयुष्य घालवतो आणि शेवटी ते चार लोक हेच बोलतात की राम नाम सत्य है. जीवनात एकमेकांसारखे असणे आवश्यक नाही, तर एकमेकांसाठी असणे आवश्यक आहे. खोटंसुद्धा इतकं विचित्र असतं की स्वतः बोललो तर बरं वाटतं आणि इतरांनी बोललं तर राग येतो.
कुणाच्याही वाईट वेळेवर हसण्याचे सुख करू नका. ही वेळ सर्वांचे चेहरे लक्षात ठेवून असते. एका छोट्या भांडणामुळे आपण आपलं नातं संपवून टाकतो, पण यापेक्षा चांगलं आहे की जर आपण प्रेमानं आपलं भांडण मिटवून टाकू शकत असतो. तर तुम्ही नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अवश्य सबस्क्राईब करून घ्या. कमेंटमध्ये स्वामी आई असे टाईप करा. धन्यवाद.